मुंबईमध्ये नव्या राजकीय समीकरणांचे संकेत. ठाकरे, पवार, मनसे डावे पक्ष एकत्र येणार. संजय राऊत यांच्या पोस्टमुळे चर्चांना उधाण. सेना मनसेला एकत्र येण्यासाठी कोणाच्या परवानगीची गरज नाही, राऊतांची पोस्ट. संभाव्य महाविकास आघाडी टू पॉईंट झिरोचे शिल्पकारही शरद पवार ठरण्याची शक्यता. मनसेला महाविकास आघाडीमध्ये आणण्यासाठी पवार काँग्रेसचं मन वळवणार का आणि पवारांच्या मध्यस्थीनंतर काँग्रेसची भूमिका बदलणार का, याकडे लक्ष. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आघाडी करण्यासाठी चर्चा करा, शरद पवारांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. तर बीएमसी निवडणुकीमध्ये पवारांची राष्ट्रवादी ठाकरे बंधूंसोबत जाणार का, चर्चांना उधाण. हर्षवर्धन सपकाळांकडून मुख्यमंत्र्यांचा दरिंदा असा उल्लेख. सपकाळांविरोधात भाजपा आक्रमक. अपशब्द काढल्यास काळं फासायला घाबरणार नाही, प्रसाद लाड यांचा इशारा. शिंदेच्या शिवसेनेचा ठाण्यामध्ये अबकी बार शंभर पारचा नारा. Thane पालिकेत शंभर उमेदवार निवडून आणण्याचे शिंदेच्या शिवसेनेचं टार्गेट. पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांच्या बैठकीत शंभर पारचा नारा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सोलापूर दौऱ्यावर. नगर परिषदेच्या प्रचारासाठी शिंदे सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट आणि मोहोळमध्ये जाहीर सभा पार पडणार. अमित ठाकरे आज नवी मुंबईत नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये नोटीस स्वीकारण्यासाठी जाणार. नेरूळमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन देखील करणार. अमित साटम यांच्या अस्लम शेख यांच्यावरील विधानावरून काँग्रेस आक्रमक. साटम यांच्या मुंबईतील कार्यालयाबाहेर काँग्रेसचं आंदोलन. काँग्रेस आणि भाजप कार्यकर्ते आक्रमक. अर्णव खैरे आत्महत्येप्रकरणी अखेर पाच दिवसांनी गुन्हा दाखल. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांचा पोलिसांकडून शोध सुरू. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी खारगे चौकशी समितीची शीतल तेजवानीला दुसऱ्यांदा नोटीस. उद्या चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. नक्षलवादी कमांडर हिडमाचा खात्मा केल्यानंतर आता नक्षलवादी गणपती आणि तिरुपतीचा नंबर. हिडमाचा जवळचा सहकारी आझाद उर्फ अप्पासी नारायणचं काल हैदराबादमध्ये आत्मसमर्पण. पुण्याच्या खेड तालुक्यातील भोंडे वस्तीमध्ये शाळकरी मुलावर बिबट्याचा हल्ला. बिबट्याच्या हल्ल्यात मुलगा जखमी. दबा धरून बसलेल्या बिबट्याचा हल्ला. परिसरात भीतीचं वातावरण. Nashik च्या निफाड तालुक्यामध्ये दोन बिबटे जेरबंद, तर पुण्यातही एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश. नागरी वस्तीत बिबटे शिरल्यानं परिसरात भीतीचं वातावरण.
रात्री उशिरा पार्टी करून आलेल्या तरुणाचा पुण्यातील नारायणपेठेमध्ये धिंगाणा. पोलिसाचा मुलगा असल्याचं सांगत घातला गोंधळ. गोंधळ घालणाऱ्या तरुणाच्या कारनं दिव्यांगालाही दिली होती धडक. मध्य रेल्वे मार्गावर देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज मेगा ब्लॉक. Thane ते कल्याण दरम्यान ब्लॉक. हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकल सेवा सुरळीत राहणार.